Good morning. आज आपण पुन्हा एकदा वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या या ट्रॅकवरती आलेलो आहे आणि ट्रॅकवरती जे कामं आहे मित्रांनो, तर ते आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने चालू असलेले दिसतात. या ठिकाणी जी आहे तर आता या स्टेशनवरती हे मित्रांनो या ठिकाणी नाली खोदण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी टेक्निकल जे कामं आहे मित्रांनो, ते काय असेल तर ते आपण तर सांगू शकत नाही. आणि एक्झॅक्ट आता हे रेल्वे स्टेशनच्या परिसरामधलंच मित्रांनो, कारण इथं बघतोय आपण की 4 प्लॅटफॉर्म एवढी जागा आहे आणि एक तो साईडचा 2, हा मी जिथं आता चालत आहे ते 3 आणि हे साईडचं 4. आणि त्याच ठिकाणी आपल्याला जे तो गड्डा खोदलेला आहे तो कशासाठी खोदलेला आहे आपण टेक्निकली तर सांगू शकत नाही. आणि समोर आहे ते मित्रांनो, तर त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे आणि यातल्या नाल्या वगैरे सगळे काम मित्रांनो आता पूर्ण झालेले आहे. आणि या परिस्थितीमध्ये आपण आता जे बघतो आहे की <laughs> जे ही गाडी मित्रांनो जात आहे ती फास्ट जात आहे. आणि या रेल्वेच्या कामामध्ये पाहतोय आपण की म्हणजे सकाळपासूनच हे कामं आपल्याला सुरू असलेले दिसतात. तर ह्या सगळ्या हा साईडचा जो रोड आहे हा रुईला मित्रांनो जातो आहे आणि हा रुईचा जाणारा रोड आणि सोबतच या ठिकाणी जी आपली गिट्टी आहे आणि ज्या मोठमोठ्या क्रेन आहेत, मशिनरीज आहेत, त्या मशिनरीच्या सहाय्याने हे मित्रांनो आपलं काम सुरू असलेलं दिसतं. आणि साईडलाच आहे ते रेल्वेचे क्वार्टर आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आज वर्धा यवतमाळ नांदेडचं मित्रांनो काम जे आहे तर आपल्याला इथपर्यंत आलेलं दिसतं की आता गाडी गेलेली आहे जोरात चालू त्या ड्रायव्हरनं, म्हणून थोडा जो धूर आहे मित्रांनो, डस्ट आहे ती उडालेली आहे. आणि छान आता दिग्रसमध्ये धुकं पण छान पडलेलं आहे. असं मॉर्निंग वॉकला इकडं जे आहे पाहतो आपण की सगळे आमचे मित्र पण त्या आलेले आहेत. आमचे CR sir हे जम्पिंग जॅक करत आहेत. Yes, right exercise by our friends, ते चांगला व्यायाम करत आहेत. आणि मित्रांनो काही स्टुडंट मी आपल्या दिग्रसमध्ये तयार केलेले आहेत की आपल्यासारखे कंटेंट त्यांनी पण बनवावे असे आपले स्टुडंट विठ्ठलराव हे पण येत आहेत. हे आपण मित्रांनो ट्रेन केलेले स्टुडंट आहेत, ते रनिंग पण छान करतात. आणि बघू शकतो आपण की यांना हे आपण ट्रेन केलं की कुठला कंटेंट चालतो. आणि आपले हे जे आहेत एनर्जेटिक आमचे ग्रुपचे अध्यक्ष हे देखील आणि वानखडे सर आणि ते दोघं हे लिटिल बिटिल रनिंग त्या ठिकाणी त्यांची चालू आहे, जबरदस्त परफॉर्मन्स. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमची दिनचर्या असे छान असं वाटत आहे, सकाळी एन्जॉय करणं आणि वॉकिंग करणं, बरोबर आहे. काय म्हणते रेल्वे कधी सुरू होईल आपली?
रेल्वे निश्चितच तुम्ही वर.
तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आपण सध्या जे आहे मॉर्निंग वॉक आपली पूर्ण झालेली आहे आणि ही आपण सध्या दिग्रसचं जे रेल्वे स्टेशन आहे वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचं मित्रांनो, तर त्या एक्झॅक्ट आपण पॉईंटला आहे. आणि इथून आता बघतो आपण की आता जे काम मित्रांनो सुरू आहे तर त्या कामाची परिस्थिती पाहता आता हे वरचा आपला प्लॅटफॉर्म असणार आहे. आणि इथून जे आहे मित्रांनो तर आपलं जे आहे तर एक्स्ट्रा ज्या स्टेशनवर आपल्याला गाडी सोडेल किंवा ऑटोने आपण येऊ तर आहे ना, त्यासाठी हा एक्स्ट्राचा पार्ट या साईडला आपल्याला असलेला दिसतं. आपण समोर जाऊया आणि तिथे कामाची जी परिस्थिती आहे मित्रांनो तर त्या आजच्या या परिस्थितीनुसार येणाऱ्या ही सर्वांच्या मनामधला एकच प्रश्न आहे की ही रेल्वे कधी सुरू होणार. परंतु आता मॅक्झिमम कामं आपले पूर्ण होत असताना आपल्याला दिसतात. याच ठिकाणी याच पॉईंटला मित्रांनो आपलं रेल्वे स्टेशन असणार आहे, कारण इकडं जो आहे आपला खालचा जो रोड आहे हा रुईला जातो आहे आणि याच परिस्थितीमध्ये मग मित्रांनो आपलं रेल्वे स्टेशन इथं दिग्रसला असणार आहे. ही आपण याची नोंद घ्या व आपल्या चॅनलला पण मित्रांनो फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. यवतमाळ नांदेड ज्या ठिकाणी दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे आणि हा जो स्टॉक आहे मित्रांनो, इथे आपल्याला स्टॉक दिसतो आहे, हा स्टॉक रेल्वे रोडचा आहे आणि दैनंदिन अपडेट आम्ही तुम्हाला देतो. कालच 2 ट्रक आले वाटते आहे ना, तर ही संख्या वाढतच आहे आणि आपली ही संख्या लक्षात घेता येत्या काही दिवसातच मित्रांनो आपली रेल्वे ही सुरू होऊ शकते. आणि आपण थोडं म्हणजे वेट करा, निश्चितच आपली रेल्वे सुरू होणार आहे. धन्यवाद.
5:45 वाजत आहे आणि सकाळी काम चालू आहे. आता बघा, हे सकाळची इंजिनियरची गाडी सकाळी त्यांची एक व्हिजिट देऊन ती जात आता आपल्या पाठीमागे दिसत आहे. मित्रांनो, काम एकदम शीघ्र गतीने चालू आहे. बघा, वाहनाची रेलचेल आता इथं सकाळी चालू झालेली आहे आणि काम अत्यंत शीघ्र गतीने चालू झालेलं आहे. आणि इकडे बघा मित्रांनो की रोज ज्या रेल्वे पटऱ्या ज्या आहेत
हे घ्या ना, हे पण लावा.
दिवसेंदिवस याची संख्या जी आहे एकदम वाढत आहे. रोजचे भरपूर ट्रक येत असून प्रत्येक ट्रकमध्ये ह्या रेल्वे पटऱ्या इथं आलेल्या आहेत आणि आम्ही रोज बघतो की यांची संख्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे. याचा अर्थ मित्रांनो की आता हे जे आपलं कळंब ते दिग्रस जे आहे रेल्वेचा अंतर ते नक्कीच लवकर चालू होईल आणि चालू होऊन आता हे या रेल्वेच्या पटऱ्या आल्या म्हणजे जवळपास अंतिम टप्प्यामध्ये हे काम आलेलं आहे. आपण अपेक्षा करू की आता हे काम लवकरात लवकर सुरू होईल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर या रेल्वेचा जो फायदा आहे तो कमीत कमी 75 ते 80 लाख जे लोकसंख्या आहे ही लोकसंख्या या रेल्वेच्या कामामुळे याला उपयोग होईल. यामध्ये विद्यार्थी, व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, कामगार, रुग्ण, डॉक्टर म्हणजे समाजातला प्रत्येकच घटक जो आहे तो या रेल्वेमुळे त्याला निश्चितच फायदा होईल. आणि आपण अपेक्षा करू मित्रांनो की ही रेल्वेला लवकरात लवकर सुरू होईल आणि आपण या रेल्वेचा आनंद घेऊ. धन्यवाद.